हॅलो.
हा भैयासाहेब.
हा भाऊ, मी तुम्हाला दोन फोन लावले, नंतर मग आता ह्याला बोललो, राहुलला बोललो डिटेलमध्ये आणि ह्यालाही बोललो गोरेंना.
बर.
त्यांना हा तुमच्या तुमचा फोन लागला नाही म्हणून मग त्यांना बोललो. दोनदा फोन लावतो, तुम्ही बघा मिस्ड कॉल आहे का नाही त्यांचे.
बोला ना.
तर ते- हा तर काय झालं आता त्या अर्जुनराव साक्षीदार आहेत. अर्जुनरावला सुद्धा अं, अर्जुनराव पण बोलले, मी पण बोललो, दानवेंना दोघांनी बोललो. तर ते म्हणले, "राय- भैया साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही पुढे दिलं तर आमचं काय अडचण नाही, पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे. तर काय बोलणार आम्ही? मी त्यांना एवढं टोकाचं झालं भांडण. मी काल अ, फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात. तर मी त्यांना म्हटलं बा हे असं असं आहे. तर ते म्हणले, राव, आपण पहिल्यांदा बोललो बबनरावांना, त्या त्यात आले नाही, चर्चेत नव्हते, हे नव्हते. मी म्हणलं ते काही असो, पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय. तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं. ते म्हणले नाही, मला ह्यावेळेस द्या, पुढे तुम्हाला द्यायचं तर द्या.
भैयासाहेब, राजकारण मोठं नसतं. त्या उपाध्यक्ष पदात काही नाहीये, आम्हालाही माहिती आहे.
नाही मला मी तुम्हाला एकच सांगू का, ब- मी ह्यांना खूप सविस्तर बोललो, म्हणलं तुझ्या अहो शब्द शब्द पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू, आता नाही ऐकत.
आणि तुम्ही शब्द दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर बोलला, चर्चा केली. अरे
अरे बाबा असं, अरे असं नसतं हो.
टोप्या कडू, तो टक्कल फोडतो
मी
चोर कुत.
हॅलो.
हा भैयासाहेब.
हा भाऊ, मी तुम्हाला दोन फोन लावले, नंतर मग आता ह्याला बोललो, राहुलला बोललो डिटेलमध्ये आणि ह्यालाही बोललो गोरेंना.
बर.
त्यांना हा तुमच्या तुमचा फोन लागला नाही म्हणून मग त्यांना बोललो. दोनदा फोन लावतो, तुम्ही बघा मिस्ड कॉल आहे का नाही त्यांचे.
बोला ना.
तर ते- हा तर काय झालं आता त्या अर्जुनराव साक्षीदार आहेत. अर्जुनरावला सुद्धा अं, अर्जुनराव पण बोलले, मी पण बोललो, दानवेंना दोघांनी बोललो. तर ते म्हणले, राय- भैया साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही पुढे दिलं तर आमचं काय अडचण नाही, पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे. तर काय बोलणार आम्ही? मी त्यांना एवढं टोकाचं झालं भांडण. मी काल अ, फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात. तर मी त्यांना म्हटलं बा हे असं असं आहे. तर ते म्हणले, राव, आपण पहिल्यांदा बोललो बबनरावांना, त्या त्यात आले नाही, चर्चेत नव्हते, हे नव्हते. मी म्हणलं ते काही असो, पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय. तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं. ते म्हणले नाही, मला ह्यावेळेस द्या, पुढे तुम्हाला द्यायचं तर द्या.
भैयासाहेब, राजकारण मोठं नसतं. त्या उपाध्यक्ष पदात काही नाहीये, आम्हालाही माहिती आहे.
नाही मला मी तुम्हाला एकच सांगू का, ब- मी ह्यांना खूप सविस्तर बोललो, म्हणलं तुझ्या अहो शब्द शब्द पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू, आता नाही ऐकत.
आणि तुम्ही शब्द दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर बोलला, चर्चा केली. अरे
अरे बाबा असं, अरे असं नसतं हो.
टोप्या कडू, तो टक्कल फोडतो
मी.
चोर कुत्रा.